नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांचे स्वागत. फलटणमध्ये जी घटना घडली, आज एकनाथ शिंदे गट शिवसेना पदाधिकारी संदीप कुमार जाधव यांच्या आर्थिक देवाणघेवाणीच्या घरगुती वादातनं त्यांच्यावरती पिस्तूलनं एक पिस्तूल रोखण्यात आलं. या अनुषंगाने त्यांची कंप्लेंट पोलीस स्टेशन शहर पोलीस फलटण पोलीस स्टेशन घेत नव्हतं. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आपले जिल्हाध्यक्ष, शिवसेना जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव आहेत, त्यांच्याशी आपण बोलतोय.
प्रश्न विचारा.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण एक पक्षाचा पदाधिकारी आहे, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहात. आतमध्ये शहासाहेबांशी आपली नेमकी काय चर्चा झाली?
निश्चितपणे बरं का, मला जिल्हा प्रमुख केले ते शिवसैनिकांना मान सन्मान आणि त्यांच्याकडे अन्याय होऊ नये आणि संघटना वाढली पाहिजे हे प्रमुख हेतू असतात. त्याच्यामध्ये संदीप हा आमचा पक्षाचा पदाधिकारी आहे. तर संदीपनं मला सांगितल्याप्रमाणे जे त्याच्या घरी जे काय प्रकार घडला त्याच्यामध्ये त्यांची तक्रार लवकर घेतली गेली नाही. त्या संदर्भात आज मी शहासाहेबांशी भेटलो. शहासाहेबांनी वस्तुस्थिती समजावून घेऊन योग्य ती कारवाई करतो असं उत्तर दिलेलं आहे. संदीपच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हा दाखल करून घेतो हे शहासाहेबांनी आता सांगितल्यानंतर आमचे तात्पुरतं का होईना समाधान झालेलं आहे. तक्रार दाखल केल्यानंतर पुढे कारवाई काय होते ते पाहूया. त्यानंतर पुढचं आपण आम्ही काय करायचं ठरवू. त्यापेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट, शिवसैनिकांच्यावर अशा प्रकारचा अन्याय कुठं झाला तर तो खपवून घेतला जाणार नाही, ही माझी प्रमुख भूमिका असेल.
एक पक्ष म्हणून आपण एखाद्या कार्यकर्त्याशी एवढ्या ठामपणे उभं राहत आहे, परंतु अशा घटना ज्या आहेत त्याच्याकडं तुमचं वैयक्तिक मत काय, नेमकं कशा पद्धतीने बघता तुम्ही?
नाही नाही, निश्चितपणे मी आता शहासाहेबांशी बोलतानाही सांगितलं, पोलीस म्हणजे समाजामध्ये पोलिसाचं आदरस्थान असलं पाहिजे. पोलिसाला कोणी ग्राह्य धरून चालता कामा नये. आज हा जो घडला प्रकार, त्या घडल्या प्रकारामध्ये तुम्ही योग्य कारवाई केली नाही तर समोरच्या माणसाबरोबरच इतर माणसे समाजात पाहत असतात, ती लोक पोलिसांना ग्राह्य धरतील. असं कुठं होता कामा नये. पोलिसांना मान सन्मान असला पाहिजे. पोलिसांचा लोकांनी दहशतसुद्धा म्हणजे अशी मान सन्मान इथं दहशत असली पाहिजे. ते तुम्ही योग्य कारवाई केली तर राहील. तुम्ही जर गुन्हेगारांना पाठीशी घातलं तर असं राहणार नाही, असं होणार नाही. त्यासाठी तुम्ही गुन्हेगारावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. संदीपचं म्हणणं ऐकून घेऊन त्याचाही गुन्हा दाखल योग्य प्रकारे झाला पाहिजे.
सर, संदीप जाधव साहेबांनी सांगितलं की ते पिस्टल बदलली, खरं ओरिजिनल पिस्टल जप्त केली पोलिसांनी काय?
ह्या सर्व गोष्टी तपासामध्ये पुढे येतील. CCTV आहे संदीपच्या इथं, त्या CCTVमध्ये पुढे येतील. तपासामध्ये काय त्या जेव्हा अटक करतील संदीपचं ही घेऊन तक्रार घेऊन, तर निश्चित त्या तपासामध्ये सर्व गोष्टी पुढे येतील आणि पोलीस कोणालाही पाठीशी घालणार आहेत असा शब्द मला घालणार नाहीत असा शब्द मला शाहसाहेबांनी दिलेला आहे.
धन्यवाद, आपण आम्हाला ह्याबद्दल व्यवस्थित माहिती दिली. प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांच्या वतीने तुमचे खूप खूप आभार.